लग्नात बुंदी वाढणे खासदाराचे काम नाही. विळदघाटात नवीन एम I D C उभारून तरुणांना रोजगार देणार. मी ॲक्टिंग करणारा नेता नाही. विळदघाटात एम I D C उभारून रोजगार निर्मिती करणार आहे. लग्नात बुंदी वाटणे खासदाराचे काम नाही. माणसे ओळखायला शिका, असे प्रतिपादन माजी खासदार डॉक्टर सुजय विखे यांनी केले. अकोळनेर येथे डॉक्टर सुजय विखे पाटील, आमदार शिवाजीराव कर्डिले आणि आमदार काशीनाथ दाते यांचा सत्कार समारंभ प्रतीक दादा युवा मंचच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. या सत्कार समारंभात डॉक्टर विखे पाटील बोलत होते. विखे म्हणाले, दुर्दैवाने मी राजकारणातील अभिनयगिरीत अपयशी ठरलो, पण प्रामाणिकपणे विकास कामे केली आणि करत राहीन. मला नाकारले गेले तरीही माझी सेवाव्रताची भूमिका कायम राहील. मी ॲक्टिंग करणारा नेता नाही, मी माझ्या कामातून बोलतो. या कार्यक्रमात डॉक्टर विखे पाटील काय म्हणाले पहा.
नगरला विळद घाटामध्ये नवीन एमआयडीसीची उभारणी करून आपल्या मुलांना रोजगार द्यायची जबाबदारी सुजय विखेची आहे, ती मी तुम्हाला पूर्ण करून दाखवणार. याला काम म्हणतात. ते लग्नामध्ये बुंदी वाढणं हे खासदाराचं काम नाही हो. खासदाराचं काम केटरिंग वाले नाही, वाढतं नाही. लोकप्रतिनिधीचं काम काय? एकदा तुम्ही तरी मला सांगा, एक एक मतदान घेऊ आपण पूर्ण तालुक्यामध्ये की खासदाराकडून अपेक्षित काय? खासदारांनी बुंदी वाढली पाहिजे, कपडे धुतले पाहिजे, एसटी चालवली पाहिजे का पाणी आणलं पाहिजे, का मुलांना रोजगार आणला पाहिजे, महिला सुरक्षित ठेवल्या पाहिजे? ही जबाबदारी तुमची आहे. माणसं ओळखायला शिका. मी दुर्दैवाने ऍक्टिंग करू शकलो नाही, माझा स्वभाव नाही, मी नाटक करतच नाही.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.